नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? आज राखी पौर्णिमा. मैत्रिणींनो, या राखी पौर्णिमेविषयी मी तुम्हाला आज माझी एक छोटीशी कथा सांगणार आहे. ऐकूया. ऋणानुबंधाच्या गाठी. 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझे मिस्टर फॉरेस्टमध्ये नोकरीला होते, त्यामुळे आमच्या दर 3 वर्षांनी बदल्या व्हायच्या. तर आमची त्यावेळेला चंद्रपूरला बदली झाली होती बरं का. आम्ही सामान वगैरे घेऊन चंद्रपूरला गेलो. तिथे आम्हाला क्वार्टर मिळालं राहायला, सरकारी क्वार्टर. ते थोडेसे क्वार्टर जराशा गावाच्या बाहेरच असायचे, हो की नाही. ते <clears throat> क्वार्टरवर आम्ही राहायला गेलो. महिना झाला, सगळं सामान लावून झालं, सेट झालं, ह्यांची पण कामं सुरू झाली. मग माझा आवडता छंद म्हणजे शिवणकाम शिकवणे, माझा व्यवसाय मी सुरू केला. दाराला पाटी लावली आणि जवळपासच्या मुली, बायका, मग नंतर ते मजूर वगैरे होते त्यांच्या बायका, अशा कोणी कोणी माझ्याकडे शिकायला यायला लागल्या शिवणकाम बरं का. मी रोज दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत शिवण क्लास घेत होते. आमच्यासमोर, घराच्या समोर काहीतरी नवीन बांधकाम सुरू होतं. तिथे बांधकामावर बरेच मजूर कामाला असायचे बरं का. तर त्यापैकी एक शिवराम नावाचा मजूर माझ्याकडे 2-3 दिवस झाले की ते पाण्याचं भांडं घेऊन यायचा. बाई, प्यायचं पाणी देता का भरून, आम्हाला जेवायचा टाईम झाला, नळाला पाणी नाही आहे. बरं बरं. मग मी ते भांडं भरून द्यायचे क्लासमधून उठून आणि मग तो पाणी घेऊन जायचा. असा तो दर 2 दिवसाला 3 दिवसाला यायचा पाणी घ्यायला बरं का. तेव्हा माझा क्लास सुरू असायचा, मुली बसलेल्या असायच्या, मी शिकवत असायची. तर एक दिवस काय झालं, मी शिकवत असताना शिवराम एका मुलीला घेऊन आला. एक 15-16 वर्षाची मुलगी होती त्याच्यासोबत. आणि मला म्हणाला, बाई ही सुमन माझी लेक आहे बरं का. बरं बरं, काय म्हणतोस, काय म्हणतो शिवराम, कशाला घेऊन आलास हिला? अहो बाई, तुम्हाला काय सांगू, गेल्या साली तिचं लग्न झालं बघा आणि 6 महिन्यात तिचा नवरा गेला कारच्या ॲक्सिडेंटमध्ये. तिथल्या तिथं जागावर खलास झाला ते. आणि तेव्हापासून आज आता 6-7 महिने नुसती रडू रडू घेते बघा. घराच्या बाहेर पडत नाही, तुकडा खात नाही, काही नाही. थोडं तिला समजावा, थोडं तुमच्याकडे आली तर जरा सुधरल म्हणून मी तिला आणलं बघा. थोडं शिकवा बाई तिला 4 गोष्टी, शिवणकाम शिकवा, जरा आपल्या पायावर उभं राहायला शिकवा बाई तिला, असं त्याने हात जोडून विनंती केली. बाई, मी तुमची काय फीस असेल ती देईन बरं का, तुम्ही काय बी काळजी करू नका, असं म्हणताना त्याचा घसा दाटून आला. अरे अरे, असं काय एवढं वाईट वाटून घेतोस, हे बघ शिकवते मी. हां, मी त्या सुमनच्या पाठीवरून हात फिरवला, पाठवते तिला उद्यापासून. काय गं, येणार ना सुमन, उद्यापासून येणार ना? तिने मात्र खालची मान वर केली नाही, घुम्यासारखी नुसती बसून राहिली. दुसऱ्या दिवशी शिवरामने तिला आणून सोडलं. मग 8 दिवस तिचं रडणं रडणं सुरू होतं. माझा समजावण्या समजावण्यातच तिला बराच वेळ गेला. तिच्याबरोबरच्या बऱ्याच मुली होत्या, त्या बघून बघून नंतर थोडीशी ती ॲडजस्ट झाली आणि मग 8 दिवसानंतर थोडीशी बोलायला लागली आणि शिकायला लागली. हळूहळू ती शिकत गेली बरं का. रोज मी तिला शिकवत होते आणि तशी ती हुशार होती. 5-6 महिन्यातच ती चांगली ट्रेंड झाली. छान कपडे शिवायला लागली, मशीन चालवायला लागली, व्यवस्थित तिचं प्रगती खूप चांगली होती.
शिवराममधून अधून चौकशी करत होता आणि ती छान तिथे रमली होती बरं का. असे 6 महिने गेले, पूर्ण शिक्षण तिचं पूर्ण झालं आणि अचानकच ती येण्याची बंद झाली. 2-4 दिवस झाले, 8 दिवस झाले, ती काही आलीच नाही. शिवरामही समोर त्या बांधकामावर दिसत नव्हता. आम्ही त्याला लोकांना विचारलं, शिवराम कुठे गेला? तर ते म्हणाले, बाई आम्हाला माहीत नाही. माझ्या क्लासमधल्या मुली बायका म्हणायला लागल्या, मॅडम तुमची ती पैसे घेऊन पैसे बुडवून गेली बघा, तो शिवरामही पैसे देत नाही आणि ती पैसे देत नाही. जाऊ दे गं, मी म्हटलं, ती दुःखातून वर आली ना, तिची तिच्या पायावर उभी राहिली तरी पुष्कळ झालं बघ मला. मला काही तिच्या पैशाची आशा नाही बरं का, जाऊ देत, मी काही तिच्या पैशाची हे केली अपेक्षा केलीच नव्हती, असं म्हणून मी ते सोडून दिलं. माझं आपलं रोजचं रुटीन सुरू झालं. मी बरेच दिवस नंतर माझ्या माझ्या कामात गुंग होते. वर्ष गेलं, मी त्या शिवरामला आणि त्या सुमनला पूर्णपणे विसरून गेले. दुसऱ्या वर्षी अचानकच तो शिवराम एक दिवस आला बरं का. राखी पौर्णिमा दिवस होता त्या दिवशी. तर तो म्हणाला, बाई माझ्या लेकीला आणि जावायला घेऊन आलो बघा, सुमनला आणि जावायला तुम्हाला भेटीला आणलं बघा. बरं बरं ये ना आत ये. ती सुमन आणि तिचा नवरा दोघंजण आत आले आणि माझ्या पायावर त्यांनी डोकं ठेवलं. मी त्यांना आशीर्वाद दिला आणि बसवलं. मग मी घरात जाऊन तिला साडी बांगडी, साडी चोळी बांगडी सगळं आणलं आणि तिला आहेर केला, आशीर्वाद दिला आणि शाबासकी दिली, पाठीवर हात फिरवला. बाई हे पोलीस आहे बघा. बरं बरं छान, जोडा चांगला होता. सुमन एक खुश दिसली आणि मग ते मला नमस्कार करून दोघं निघाले. <clears throat> त्यांना बाहेर पोचवायला गेला शिवराम बरं का. शिवरामही त्यांच्याबरोबर गेला आणि तो निघून गेला, मी घरात गेलो. 5 मिनिटातच तो परत आला. बाई त्या दोघांना गेटसमोर सोडलं बघा, ते जातेत आता घरी. बरं बरं तू कशाला आलास? अहो बाई असं काय करता, असं म्हणून या बाहेर या असं म्हणून त्याने मला बाहेर बोलवलं. ओट्यावर, आमच्यासमोर ओटा होता, ओट्यावर मी उभी राहिली. का रे बाबा कशाला बोलवलंस मला? त्याने काय केलं, त्याच्याजवळ एक कापडी पिशवी होती, ती पूर्ण चिल्लर माझ्यासमोर ती ओतली ओट्यावर बरं का. आणि म्हणाला, बाई हे पूर्ण 100 रुपये, हे 600 रुपये आहेत बघा, 6 महिन्याची फी तुमची, आणि फी घ्या, लई उशीर झाला बाई, मला एवढी माफी करा. अरे बाबा असं काय करतोस, कशाला आणलीस तू एवढे पैसे? त्याचे ते मेहनतीने मिळवलेले पैसे बघू माझे डोळे भरून आले. हे हो का बाई, मी काय केलो, तिकडे दुसऱ्या गावाला गेलो बघा, लई मोठं काम लागलं मला. मग मी पोरीला आधी उजवलं, लग्न केलं, पोरगी सासरी नांदायला लागली चांगली, आणि मग मी पै पै जमवलं बघा, आणि मग आज तुमच्याकडे आलो तुमची फी द्यायला. तुम्ही इतके दिवस मला कधी एका शब्दाने म्हणलं नाही, तुमचे लई उपकार आहे बाई. अरे नको मला ते तुझे पैसे, असू दे. ती छान हे झाली, हुशार झाली. हो बाई, त्या तिच्या नवऱ्यानं तिला दुकान टाकून दिलं आणि तिथे ती शिवणकाम करते बघा. तिची सासू बी लई खुश आहे तिच्यावर, लई हुशार केली बाई तुम्ही, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. बरं बरं असू दे, पण शिवराम हे मला पैसे नको बरं का. नाही बाई घ्या तुम्ही, असं करू नका, तुम्ही मेहनताना केलं तुमचा घेतलाच पाहिजे बाई, माझी पोरगी हुशार झाली. मग मी त्याच्या म्हणण्याखातर फक्त एक 10 रुपये त्यातनं उचलून घेतले. तर त्याचे डोळे खळखळ भरून आले. नाही बाई आज राखी पुनवचा दिवस आहे, मी गरीब तुम्हाला काय देणार, पण गरीब भावाची ओवाळणी म्हणून तुम्ही यातलं पैसे घ्या, काहीतरी घ्या बाई, असं नका करू, माझ्या मनाला बरं वाटेल.
त्याची ती विनवणी ऐकून मी परत मग घरात गेले आणि एक राखी घेऊन आले आणि त्याला पाटावर बसून राखी बांधली आणि मग त्या पैशामधले 100 रुपये काढून माझ्याजवळ घेतले. हे मी ठेवते बरं माझ्याजवळ, तुझी ओवाळणी. मग त्याला खूप आनंद झाला आणि डोळे पुसतच तो निघाला. मैत्रिणीनो, असा हा माझा मानलेला भाऊ. आम्ही तिथे 4 वर्ष राहिलो. आमचं कसलं नातं, या ऋणानुबंधाच्याच गोष्टी, हो की नाही. ऋणानुबंधाने हा माझा भाऊ झाला आणि 4 वर्ष आम्ही तिथे राहिलो. दरवर्षी काही ना काही निमित्ताने तो घरी यायचा, काहीतरी मला ओवाळणी म्हणून देऊन जायचा. अजूनसुद्धा त्याचा राखी पौर्णिमेला दरवर्षी मला फोन येतो, ताई आठवण आहे ना माझी तुम्हाला, असं म्हणून. हा शिवराम माझ्या आयुष्यात आलेला मानलेला भाऊ बरं का मैत्रिणीनो. आज राखी पौर्णिमा म्हणून मला त्याची खूप आठवण आली आणि मी आज तुमच्याशी शेअर करावं म्हणून माझी ही कथा तुम्हाला सांगत आहे. हीच कथा मी काल आमचा इथला लोकल पेपर आहे त्या पेपरमध्ये टाकली होती, तर खूप सगळ्यांना आवडली आणि या शिवरामप्रमाणे 5-6 जण मला भेटायला आले आणि म्हणाले, मॅडम किती छान तुम्ही कथा लिहिलीत, आमचे डोळे भरून आले. खरं मी माझं कौतुक म्हणून सांगत नाही, पण ही भावनिक कथा सगळ्यांनाच आवडली आणि म्हणून मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. मैत्रिणींनो, हीच कथा माझी फेसबुकवर पण आज आलेली आहे बरं का. तुम्ही नक्की वाचा आणि ही पण ऐका. भेटूया आपण मैत्रिणींनो पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.